नाथ महाराज जिथं अखंड देवाचं भजन चालू आहे त्याला भक्ती म्हणतात. आणि तुकोबारायला विचारलं तुम्ही कशाला भक्ती म्हणतात? तुकोबारायांनी सांगितलं संकल्पावी माया संसाराची. हीच थोर भक्ती आवडते देवा, हीच थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे. चित्ती असू द्यावे समाधान, समाधान. आ चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे. संसाराची माया संकल्पित करणं. पुन्हा भक्तीचे काही सूक्ष्म अंग आहेत, लक्षात घ्या. अनन्य ममता भक्ती, अविच्छिन्न तन्मयता नावाची भक्ती आणि आनंद रूपता भक्ती. अन्याश्रयाणाम त्यागो अनन्यता, अन्याश्रयाचा त्याग झाल्यानंतर अनन्यता. तिथं एक ज्ञानोबाराची ओवी फार गोड आहे. ते शरीर भाव नासती, इंद्रिय विषय विसरती, ते स्वयंभाव प्रगती प्रगट होत.
हो, म्हणून भक्तीचे प्रकार नारद भक्ती सूत्रामध्ये नारदाने भक्तीचे काही प्रकार सांगितलेत माझ्या. कथा देशवती गर्गा, कथेच्या माध्यमामधून गर्गाचार्यांनी भक्ती सांगितली. पूजा विश्वानुराग पाराशर्या, पूजेच्या माध्यमामधून पराशरांनी भक्ती. पुन्हा भक्तीचे शांडिल्यांनी 5 प्रकार सांगितले. सदाचार, अभिगमन, उपादान, योग, ईर्ष्या. पुन्हा 6 भक्तीचे प्रकार. श्रवण नाही, गुणरहित, कामनारहित, प्रतिक्षण वर्धमान, अविच्छिन्न, अनुभवरूपम भक्तीचे प्रकार. पुन्हा अष्टोत्तर भक्ती सांगितली. स्नेहा, प्रेमा, मान, प्रणय, राग, अनुराग आणि भावावेश आणि महाभाव भक्तीचे प्रकार. पुन्हा नवविधा भक्ती सांगितली. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यात्मनिवेदनम. नवविधा भक्ती आहे लक्षात. म्हणून भक्तीचे प्रकार. आता नामप्रधान भक्ती, श्रवण कीर्तन विष्णू स्मरण नामप्रधान भक्ती, अर्चनम वंदनम दास्य रूपप्रधान भक्ती आणि दास्य आत्मसख्य निवेदन हे भावप्रधान भक्ती. त्या भक्तीचे उपासक आहेत काही, एवढं चिंतन शक्य नाही. चला, म्हणून ज्ञान अध्यात्म, ज्ञानाच्याही काही भूमिका सांगितलेल्या आहेत तत्वज्ञानानं. ज्ञान कशाला म्हणायचं? अर्जुना तया नाव ज्ञान, एर प्रपंचू हे विज्ञान, ते तसद्बुद्धी ते अज्ञान हे जाण. विषयाचं, जगाचं, वस्तूचं परलौकिक ज्ञान त्याला विज्ञान म्हणा. आणि विज्ञान हेच खरं आहे असं समजणं याचं नाव अज्ञान. ज्ञानाच्या 7 भूमिका आहे. पुन्हा ज्ञानामध्ये काही प्रकार आलेले आहेत. वृत्ती ज्ञान, स्वरूप ज्ञान याचाही विचार आलेला आहे. आणि ज्ञानाशिवाय मुक्त होता येत नाही. गुरुते गंगा सागर गमनम व्रत परिपालन मथवा दानम ज्ञानविहीन सर्वमतेन मुक्तीं न लभते जन्मशतेन.
ज्ञानविहीन मुक्ती न लभते जन्मशतेन. ज्ञानाशिवाय मुक्त होता येत नाही. सात भूमिका तत्वज्ञानानं ज्ञानाच्या सांगितलेल्या आहेत. शुभेच्छा, विचारणा, तनुमानसा, सत्वापती, संसक्ती, पदार्थ भाविनी आणि तुर्यगा. चला, शुभेच्छा देवाला जाणून घेण्याची तीव्र इच्छा करणं, विचारणा श्री गुरु आणि संत देव यांच्याविषयी फक्त विचार करणं, तनुमानसा श्री गुरु संता करताच तन मन धनानं चिंतन करणं, बस. सत्वापती सात्विक वृत्ती जीवाच्या ठिकाणी निर्माण करणं, संसक्ती देवाविषयी आसक्ती निर्माण करणं, पदार्थ भाविनी आसक्तीचा परिणाम सविकल्प समाधीपर्यंत नेणं आणि तुर्यगा पूर्ण वस्तुरूप होणं, म्हणजे देव पाहावया गेलो तेथे ही वृत्ती प्राप्त करणं झालं. अजून काही ज्ञानाचे प्रकार सांगितलेले आहेत त्या ठिकाणी. अपरोक्ष ज्ञान, परोक्ष ज्ञान, 18 लक्षण ज्ञानाचे गीतेनं सांगितलेले. चला, दुसरा मुलगा भक्तीचा वैराग्य. वैराग्य कशाला म्हणावं? वैराग्याची व्याख्या तत्वज्ञानानं केली. इहलोकामधून परलोकापर्यंत मानलेल्या अनुकूल भोगाच्या त्यागाच्या इच्छेला वैराग्य म्हणतात. अनुकूल भोग असावा आणि नंतर त्याचा त्याग असावा म्हणजे वैराग्य. प्रतिकूलतेमध्ये वैराग्य नाही. एक जण म्हणला, आता काय सांगावं, मला खूप पैशावाला व्हायचंय. अरे पण तुला कोणी करीतच नाही त्याचं काय? प्रतिकूलतेमध्ये वैराग्य नाही. म्हणून आणि ज्ञान मात्र वैराग्यच ज्ञानाच्या ठिकाणी लागतं. वैराग्याच्या ठिकाणी वैराग्य ज्ञानाशिवाय टिकत नाही महाराज. विरक्ती वाचवणे काही ज्ञानाशी तगणेच नाही. ज्ञानोबाराय बोलले, हे विचारून ठाई ठेविले देवी. चला, तैसे संसार या समजता. 5 पक्वान्नाचं ताट भरलेले, 15 दिवसाचा उपवासी आहे. आणि त्याला कळालं की याच्यामध्ये 2 थेंब टाकलेत रोगरचे, जेवल का? नाही जेवणार. 15 दिवसाचा उपवासी आहे पण अन्न सेवन करील का? तैसे संसार या समजता जाणी जे जे अनित्यता ते वैराग्य दवडिता पाठी लागे. चला, म्हणून वैराग्य त्यालाच म्हणा, अनुकूल असावं. आणि मग असं वैराग्य कधी निर्माण होतं? 5 कारणामुळे निर्माण होतं.
वैराग्य पाच कारणामुळे निर्माण होतं. एक, जीवनामध्ये अतिशय दुःख निर्माण झालं की माणसाला वैराग्य झालं असं वाटतं. दुःखाचा एखादा प्रसंग जर निर्माण झाला ना तर माणसाला वाटतं अरे बापरे आता काय करावं, काही सुचत नाही, वैराग्यच. त्याला वाटतं वैराग्य. एखाद्या वस्तूविषयी किळस निर्माण झाली की वैराग्य निर्माण होतं. एखाद्या ठिकाणी भीती उत्पन्न झाली की वैराग्य निर्माण होतं. विवेक जागृत झाला म्हणजे वैराग्य निर्माण होतं. आणि पाचवं, देवावर प्रेम निर्माण झालं की वैराग्य निर्माण होतं. म्हणून भक्तीने सांगितलं, हे दोन मुलं कोण आहेत? ज्ञान वैराग्य नामानो कालयोगेन जर्जरो. काळाच्या योगाने हे जर्जर झालेले, काय करावं? तीन युगामध्ये धष्टपुष्ट होते. मग एक दिवस भक्ती, ज्ञान आणि वैराग्य आनंदधाम या क्षेत्रात पवित्र हरिद्वारच्या ठिकाणी भक्ती भजन करू लागली, आनंद मिळाला. आणि मग त्या नामचिंतनानं एखादा तरुण गेला का? भागवत महात्म्य चालू, स्कंद पुराण चरित्र 6 अध्याय, त्यालाच गोकर्ण आख्यान असं आपण म्हणतो, लक्षात घ्या. आणि मग तरुण जाण्याकरता एखादा आहे का कोणी पुरावा? म्हणून भागवतामध्ये पुरावा दिलेला आहे. तुंगभद्रा तटे पूर्वम भूत्पलनमुत्तमं यत्र वर्णा स्वधर्मेण सत्य सत्कर्म तत्पराः आत्मदेव पुरे तस्मिन् सर्ववेद विशारदाः स्रोतस्मार्तेषु निष्णातो द्वितीय इव भास्कराः. तुंगभद्रेच्या नदीच्या काठाला एक नगर होतं आणि त्या नगरामध्ये आत्मदेव नावाचा ब्राह्मण राहत होता. आत्मदेव म्हणजे कोण? आत्म्याला देव समजणारा, आत्म्याला देव समजणारा ब्राह्मण. कसा होता? सर्व वेद विशारदाहा, वेदामध्ये पारंगत असणारा ब्राह्मण. तारुण्यात लग्न झालं आणि भार्या जी मिळाली धर्मपत्नी, तिचं नाव धुंदुली होतं. आता ती धुंदुली कशी होती भागवतानं वर्णन केले. तत्प्रिया धुंदुली स्मृता स्ववाक्य स्थापिका नित्य सुंदरी सुकुलोद्भवाः.
तिच्या ठिकाणी बरेच गुण दुर्गुण होते. धुंदुलीचं सांगायलो मी, नाही तर येईल मोर्चा आमच्याचकडे. काय बरेच दुर्गुण होते धुंदुलीच्या ठिकाणी आणि एक दोनच चांगले गुण होते. माझे स्ववाक्य स्थापिका नित्य, माझंच खरं असं म्हणायची ना. कोण ते धुंदुली? जे काही आहे ते माझंच खरं आहे, इतरांचं खरं नाही. स्ववाक्य स्थापिका सुंदरी हा गुण चांगला आहे, सुंदर दिसायला होती. आणि सुकुलोद्भवा हा काय सुकुलोद्भवा हा चांगल्या कुळात जन्माला आली होती. आणि बाकीचे मात्र गुण असे होते, काम कमी आणि गप्पा जास्त. कामाचा कंटाळा आणि मैत्रिणीकडं गारहाणे, याच त्याला त्याच त्याला त्याच त्याला, हे असं म्हणले ते तसं म्हणले, बसून धुंदुलीचं सांगायलो. लोकवार्ता रताहा, टीव्हीवर बातम्या कमी पण धुंदुलीजवळ सगळ्या दुनियेच्या खबरा होत्या. टीव्हीवर बातम्या कमी असायच्या पण धुंदुलीजवळ सगळ्या बातम्या, कोणाच्या घरी कोण आलं, कोणाच्या घरून कोण गेलं, कुठं आले कुठं गेले, कसे आले, सगळ्या बातम्या तिच्याजवळ. लोकवार्ता रता हा गुण तिचा. कृपणा हा अतिशय कंजूस वृत्तीची, कोणाला काहीच द्यायची नाही. कलहप्रिया हा भांडणात नंबर पहिला, नसलेले भांडण उकरून काढायचे नाही. एखाद्या ठिकाणी भांडण जर होत नसलं तर ही मुद्दाम भांडण लावण्याचा प्रयत्न करायची धुंदुली. मला सांगा, परमार्थामध्ये बायको अनुकूल असावी, प्रतिकूल असणं हे परमार्थाचं काही बिघडत नाही. कारण बायको अनुकूल असली तरी परमार्थ होतो, प्रतिकूल मध्ये परमार्थ होत नाही, असं काही गणित आहे का? आहे का गणित? भार्या अनुकूल. नाथ महाराजांना विचारलं, महाराज तुम्हाला संतांची संगती कशी लागली? नाथ महाराज म्हणजे माझी गिरजाबाई संत आहे घरात. अनुकूलता.
तुकोबाराचा प्रपंच जर पाहिला आपण तर बरे झाले देवा बाईल कर्कशा बरी ही दुर्दशा जनामध्ये. महाराज, परंतु जिजाबाईचं प्रेम किती होतं तुकोबारायावर विचार करा. तुकोबारायांनी अन्नाचा कण घेतल्याशिवाय जिजाबाईंनी कधीच सेवन केलं नाही अन्न. पतिव्रता धर्म महान, विचार करा. चला, भार्या अनुकूल असणं. पंचलकाराम भार्या पुरुषाः पुण्योदय लभ्यतेन. पुण्यानं ही लाभत असती, लक्षात घ्या. अनुकूलाम विमलांगी कुशलाम कुजलाम सुशील संपन्नाम. ठीक आहे. पती धुंदुली एक दिवस सर्व वेद विशारद हा आमच्या आत्मदेवाच्या ठिकाणी पारंगत असणारा, विद्येमध्ये धनद्रव्य असणार, परंतु एक मात्र दुःख होतं, धिक जीवनम प्रजाहीनम धिक गृहंच प्रजाविना. अपत्य नव्हतं, मुलगा नव्हता. मला सांगा, मुलगा नव्हता. काय झालं? आत्मदेव ब्राह्मणाच्या ठिकाणी एखादं झाड जर लावलं ना तर त्या झाडाला फळच यायचे नाही. मला झाड वाढायचं मोठंच्या मोठं, पण फळं येत नव्हती. एखाद्या गाय जर पाळली तर त्या गाईला वासरूच व्हायचं नाही. काय गंमत! अपत्य नव्हतं, दुःख होतं. सज्जनो ऐका, जगात मुलगा नाही म्हणून रडणारा एक वर्ग आहे आणि जगामध्ये मुलगा का झाला म्हणून रडणारा एक वर्ग आहे. आज समाजामध्ये मुलाची अपेक्षा आहे, पण आई वडिलाला वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवणारा मुलगा, त्या आई वडिलाला विचारा मुलगा पाहिजे की नाही. आत्मदेव ब्राह्मण आज मुलाची इच्छा करतात. एक दिवस गंगेच्या काठाला गेले आणि गंगेच्या काठाला जाऊन एका साधूचं दर्शन झालं. गडबडा लोळू लागले. तद्भालाक्षरम मालांच वाचया मासया योग वित.
गडबडा लोळू लागले. तस्मात प्राक्तन समर्थ बलवान लल्लाट रेषा करी. महाराज, प्रारब्धाच्या पुढे कोणालाही जाता येत नाही. जाता येतं का? नाही. एक सुभाषितकाराने वर्णन केलेले, ज्याचा पुत्र जगन्निवासा सता तयाचे पदी शृंखला, ज्याचा पुत्र जगन्निवासा सता का प्राण शोके दिला, ज्याचा सारथी विश्वव्यापकासे तो का विराटा घरी, तस्मात् प्राक्तन समर्थ बलवान लल्लाटरे साखरी. गोपाल कृष्ण भगवान की. ज्या वसुदेव देवकीच्या पोटी जन्म घेतला ब्रह्मांडाचा धनी भगवान गोपाल कृष्ण, पण आई वडिलाच्या पायाचे बंधन सोडवू शकला नाही. कृष्णा सारिके वैभव बंदिशाळे वसुदेव. ब्रह्मांडाचा धनी मर्यादा पुरुषोत्तम राजा दशरथाच्या पोटाला आले, परंतु अंतकाळाच्या समयाला चार पुत्र दशरथा अंतकाळी एकही न होता. सख्यत्वाचं नातं अर्जुनाचं देवाचं, मत सखा अर्जुन सखा अंतकरणाचा, परंतु एक दिवस विराटाच्या घरी राहावं लागलं. तस्मात प्राक्तन समर्थ बलवान लल्लाटरी शाकरी. आत्मदेव ब्राह्मण गडबडा लोळू लागले एवढ्या साधूचं दर्शन. साधूने विचारलं, ब्राह्मण काय झालं? देवा क्षेत्राने ब्राह्मणाने काय झालं? सांगितलं, मुलगा नाही म्हणून दुःख आहे मला. तत्भालाक्षरम मालांच, पाहिलं सगळं कपाळ. अरे बाबा, सटवीनं लिहिलेली रेषा, 7 जन्म तुला मुलगा होणार नाही ब्राह्मण. आत्मदेवाला सांगितलं. गडबडा लोळू लागला. पण संत कृपादान करतात, लक्षात घ्या. कृपादान केले संते, कृपादान केले संते, कल्पांती सरेना कल्पांती सरेना. कृपेचं दान करणारे संत आहेत, मला सांगा, लक्षात घ्या. अशक्य जे शक्य नाही ते संत करून दाखवतात शक्य, लक्षात घ्या. मला सांगा, काहू मंदिराला भिंत असती का भिंतीचं मंदिर असते? मंदिराला भिंत असती का भिंतीचं मंदिर? मंदिराला भिंत असती, पण संतांच्या संगतीत भिंतीचं मंदिर झालं महाराज. आळंदीला तुम्ही जात असताना घेतात की नाही दर्शन? कशाचं? निर्जीव चाली भिंती महिमा अगाध. विचार करा. हो, भिंतीचं मंदिर संतांच्या जीवनात. म्हणून एक फळ दिलं साधून आणि सांगितलं, ब्राह्मण घरी गेल्यानंतर फलभक्षेण गर्भशाहा, या फळानं तुला सुंदर मुलगा होईल, जा. आणि मग त्या ठिकाणी सुख कितीही प्रयत्नानं मिळवलं तरी प्रारब्ध जर नसल ना तर सुख देत नाही फळ. विचार करा. गर्भ राहील, घरी आला, बायकोला सांगितलं, धुंदुलीला विचार पटला आणि आता तुला 9 महिने 9 दिवसानं सुंदर हे फळ भक्षण केल्यानं तुला सुंदर मुलगा होईल. धुंदुलीने विचार केला, मुलगा होईल बरोबर आहे, पण मला गर्भवासाच्या वेदना सहन होणार नाही. प्रसूती दुःख आहे, वेदना आहे. आमच्या माता भगिनी व्यवहारात एक सुंदर शब्द वापरतात, तो आपल्या डिक्शनरीत नोंद करून घ्या, बाळांत. काय अर्थ आहे त्याचा पहा. योग्य सुटका झाली तर बाळे, नाही तर विचार करा. मग असा असणारा तो मग धुंदुलीने विचारलं, आता मला त्या प्रसूतीचं दुःख सहन होणार नाही, अशक्तपणा मला वाढेल, मग माझा नवरा बाळांपण करण्याकरता त्याच्या बहिणीला घरी घेऊन येईल, मग त्याची बहीण घरी आल्यानंतर आमच्या घरातलं सगळं सामान चोरून घेऊन जाईल. काय विचार महाराज, विचार.
एवढ्यात फळ घेतलं आणि पतीने सांगितलं कोणाला सांगू नकोस. पाणी आणण्याकरता गावात गेली, काही मैत्रिणी भेटल्या. काय चाललंय तुझं बाई? अंतःकरणाची मैत्रीण भेटली. आमच्या माता भगिनीला एखादी अंतःकरणाची मैत्रीण जर भेटली ना, तर गंगेवर गेल्यास ना त्या पाणी भरण्याकरता त्यांच्या डोक्यावर एवढं ओझं असतं महाराज, तास न तास बोलतात पण त्यांना ते ओझं वाटत नाही. का? कारण अंतःकरण तिकडे वाटत नाही ओझं. आणि मैत्रिणी भेटल्या, त्याच गावात धुंदुलीची बहीण राहत होती. तिने विचारलं काय चाललंय बाई तुझं? काही नाही. काय नाही बाई, मी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, पण तुम्ही कोणाला सांगू नका, कारण माझ्या पतीने सांगितलं कोणाला सांगू नको, कोणाला सांगू नको, कोणाला सांगू नको, असं सगळ्या गावाला सांगितलं, पण कोणाला सांगू नको. काय झालं म्हणजे फळानं एक फळ दिलं एका साधूनं, आणि त्या साधूनं सांगितलं 9 महिने 9 दिवस व्रतस्थ राहिल्यानंतर तुला सुंदर मुलगा होईल. महाराज विश्वास उडाला. समाजात चर्चा झाली, अगं धुंदुली काय वेडी आहेस तू, या विज्ञान युगात सायन्सच्या काय तुझे विचार, फळानं कुठं मुलगा होत असतो का? अगं हे साधू लोक काही तुला एका दिवशी गोमाशी करून घेऊन जातील ना, फळानं कुठं मुलगा होत असतो का? तुला मुलगाच जर पाहिजे ना, मी गरोदर आहे, माझ्या घरी धनद्रव्य कमी आहे, तू धनाढ्य आहेस, तुझ्याजवळ संपत्ती आहे, तू एक काम कर, तुझ्याजवळची संपत्ती संपूर्ण माझ्या पतीला देऊन टाक, तुझ्याजवळची संपत्ती काही भाग माझ्या पतीला दे, उदरनिर्वाह करण्याकरता हे 4-2 मुलं मला झालेले आणि हा मुलगा मी दासीच्या हाताने तुझ्याकडे पाठवून देते, तू फक्त गरोदरपणाचा आवाज, पोटाला चिंध्या बांध, चिंध्या बांधल्या पोटाला, गरोदरपणाचा आव आणला म्हणजे हे फळ दे टाकून. धुंदुली घरी आली, ते फळ घेतलं, कुठं टाकावं? गावो विश्वस्य मातरा, विश्वाची माय आमची गाय, तिच्यासाठी भगवान परमात्माने अवतार धारण केला. गोपाल अंती गोपाल, गाईचं पालन करण्याकरता भगवान.